नमस्कार मंडळी, श्री Swami Samarth. अनेक भक्तजन स्वामींची सेवा करतात. बरेच जण स्वामींचे पूजन, भजन, नामस्मरण, उपासना करतात. अनेक घरांमध्ये स्वामी महाराजांची पारायणं केली जातात. नित्यनेमाने अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेणाऱ्यांची संख्या देखील बरीच आहे. तर स्वामी महाराजांची विविध प्रकारे सेवा, उपासना केली जाते. तर अशी सर्वात प्रभावी सेवा म्हणजे Swami Samarth महाराजांच्या स्वामी नामाची लिखित स्वरूपात नामजप करणे. likhitnaamjap काय असतो, त्याचे फायदे काय आहे, हा नामजप करताना कोणत्या नियमांचे पालन करावे, या नामजप केलेल्या वहीचं नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शिवाय 31 मार्च 2025 रोजी स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. त्या निमित्ताने सुद्धा तुम्ही ही सेवा कशी करू शकता हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपली इष्टदेवता किंवा आराध्य देवता यांचे नाव आपल्या मातृभाषेमध्ये एखाद्या चांगल्या स्वच्छ वहीमध्ये किंवा लिखित नाम जपाची जी पुस्तिका असते त्यामध्ये एका विशिष्ट संख्येमध्ये सतत लिहित राहणे याला likhitnaamjap असे म्हणतात. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर श्री Swami Samarth महाराज, श्री भगवान विष्णू, दुर्गा माता, श्रीराम प्रभू, श्रीकृष्ण किंवा भगवान साईबाबा, तुमचे जे आराध्य दैवत असेल त्यांच्या नामाचा लिखित नामजप तुम्ही करू शकता. likhitnaamjap केल्याने त्याचा प्रभाव त्या भक्तावर 1000 पटीने वाढतो. likhitnaamjap हे कोणत्याही देवतांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि तिला आकर्षित करून घेण्यासाठी अत्यंत प्रभावी साधन आहे. आता आपण पाहूया लिखित नामजप कसा केला जातो आणि त्याचे नियम काय आहेत. जर तुम्ही अक्कलकोटला जाणार असेल तर तिथे मिळणारी पुस्तिका आणू शकता किंवा कोणत्याही नातेवाईक सांगू शकता. यापैकी काही करणे तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही एक स्वच्छ वही घ्यायची आहे.
व त्यावर नामजप लिहिणं तुम्ही सुरू करू शकता. आता लिखित नामजप कसा करा? कोणीही स्त्री, पुरुष, लहान मूल, आजी, आजोबा हा जप करू शकता. लिखित नामजप तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यावर करू शकता. दिवसभरामध्ये दुपारी किंवा संध्याकाळी तुम्ही नामजप करू शकता. हात पाय तोंड स्वच्छ धुवून आणि मगच लिखित नामजप लिहिण्यास बसावे. या सेवेचे पावित्र्य राखण्यासाठी शक्यतो देवघरामध्ये बसूनच ही सेवा करावी. शक्यतो नामजप करण्यासाठी आसन घेऊन बसावे. मांसाहार टाळा. मासिक धर्म, सुतक, विटाळ असेल अशा वेळेस देखील ही सेवा करू नये. तुम्ही एखादी मनोकामना पूर्ण होण्यासाठी किंवा तुमचे जी काही कामं अडकली आहे ती पूर्ण होण्यासाठी यासाठी लिखित नामजपाचे तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. संकल्प सोडताना तुम्ही किती नामजपाचा संकल्प घेणार आहात हे बोलायचे आहे, जसे की 11,000, 21,000, 51,000. याशिवाय तुम्ही ही सेवा किती दिवस करणार आहात हेही बोलायचे आहे. शिवाय रोजच्या जपाची संख्या तुम्हाला ठरवायची आहे आणि ती सेवा तुम्ही रोजच्या रोज पूर्ण करायची आहे. तसेच प्रवासात तुम्ही ही पुस्तिका घेऊन जाऊ शकता का? तर प्रवासामध्ये या पुस्तिकेचे पावित्र्य राखले जाणार नाही. तुम्ही मनात नामस्मरण करू शकता, पण पुस्तिका सोबत घेऊन जाऊ नका. आता तुमच्याकडे जर लिखित नामजपाची पुस्तिका नसेल तर तुम्ही कोणतीही वही नामजपासाठी घेतलेली आहे त्यावरती तुम्हाला कॉलम्स करून घ्यायचे आहेत आणि ठरवलेल्या संख्येप्रमाणे या लिखित वहीमध्ये तुम्हाला लिखित नामजप करायचा आहे. आणि शक्यतो तुम्ही नामजपासाठी लाल बॉल पेन वापरायचा आहे. लाल रंग हा प्रेमाचं प्रतीक आहे. शिवाय लाल रंगामुळे मनाची एकाग्रता राखण्यास मदत होते. शाईवाला पेन शक्यतो वापरू नये. घाईघाई मध्ये नामजप लिहू नये. स्वच्छ आणि वळणदार अक्षरामध्ये नामजप लिहावे. लिखित नामजपासाठी तुम्ही जी काही वही घेतलेली आहे त्या वहीमध्ये तुम्ही कॉलम करून लिहू शकता. शिवाय ते दिसायलाही नीटनेटके दिसते. देवतेचे नाव जसे आहे त्याप्रमाणे कॉलम बनवायचे आहे, जसे की श्री Swami Samarth, श्री राम याप्रमाणे तुम्ही कॉलम बनवून घ्यायचे आहेत. म्हणजे जागेप्रमाणे कॉलम बनवून घ्यायचे आहेत. नामजप करण्यासाठी मन शांत एकाग्र ठेवावे. मनावर दडपण आणू नये. काहींना नोकरी, व्यवसाय, घरामध्ये लहान मुलं असतात, घरामध्ये कामं असतात, त्यामुळे तुम्हाला जेव्हा व्यवस्थित वेळ मिळणार आहे तेव्हाच तुम्ही नामजप लिहायला बसावे. सर्वप्रथम गणपती बाप्पाचे स्मरण करून स्वामी समर्थांना नमस्कार करून नामजप लिहिण्यास बसावे. नामजप लिहिण्यास सुरुवात करावी. रोजच्या रोज एक पान लिहिणार, दोन पान लिहिणार अशी विशिष्ट ठरवून घ्यावी व रोज न चुकता नामजप पूर्ण करावा. काही महिन्यानंतर तुम्ही रोजची पानं वाढवू शकता. जर तुम्ही अक्कलकोटवरून श्री Swami Samarth महाराजांच्या नामाची नामजपाची वही आणली असेल तर त्या प्रत्येक पानावर 108 नामजप लिहिण्याची व्यवस्था केलेली असते. पण तुम्ही एखाद्या दुसऱ्या वहीमध्ये नामजप लिहिणार असाल तर तिथे मोजून तुम्ही 108 नामजप लिहावा. जर तुमच्याकडं अधिक वेळ असेल तर तुम्ही 108 पेक्षा जास्त नाम लिहावा, पण रोजची एक विशिष्ट संख्या ठरवलेली असावी. जर तुम्हाला 108 वेळा नामजप लिहिणे शक्य नसेल तर तुम्ही 11 वेळा, 21 वेळा पासून सुरुवात करू शकता. पण तुम्ही जेवढा नामजप ठरवलेला आहे तेवढा नक्की पूर्ण करावा. अर्धवट पान सोडू नये. नामजप लिहित असताना मनामध्ये श्री Swami Samarth या मंत्राचा जप करत राहावा. नामजप कोणत्याही भाषेमध्ये लिहिता येतो. रोजचे लिखाण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ही वही कुठे ठेवायची आहे? तुम्ही ही वही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा घरामध्ये इतर कोणत्याही पवित्र ठिकाणी ठेवू शकता. तुमची ती वही कुठेही खराब होणार नाही, फाटणार नाही, तसेच वहीची पानं खराब होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. तुमचा आहार सात्विक ठेवावा. जर तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त ही सेवा करणार असाल तर रोजची संख्या ठरवून घ्यावी आणि आधी सांगितल्याप्रमाणे संकल्प सोडावा. प्रकट दिनापर्यंत जर तुम्ही ही विशिष्ट संख्येमध्ये सेवा करणार असाल तर व प्रकट दिनापर्यंत जर तुमची ही सेवा पूर्ण झाली नाही, तुम्हाला काही कारणास्तव पूर्ण करता आली नाही तर घाबरून जाऊ नये. महाराजांची माफी मागावी आणि प्रकट दिनानंतर ही सेवा पूर्ण करावी. नामजप सुरू करताना जो दिवस असेल त्याची तारीख लिहून ठेवावी. जर तुम्ही अगदी मनापासून likhitnaamjap केला असेल तर तुम्ही त्याच्याशी एकरूप होऊन जाल.
जेवढा जास्त नामजप तुम्ही कराल तेवढ्या नकारात्मक शक्तीपासून तुम्ही दूर जाल. लिखित जप पूर्ण झाल्यानंतर
लिखित वहीची पूजा
श्री स्वामी समर्थ महाराज देवताभ्यो नमः अशी म्हणून करावी. पूजा करताना गंध, हळद, अक्षदा वाहून करावी व नैवेद्य म्हणून साखर, खडीसाखर ठेवावे. आता या पुस्तिकेचे काय करावे? ही नामजपाची पुस्तिका अक्कलकोटला वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात किंवा स्वामी समर्थ समाधी मठ किंवा अक्कलकोट अन्नछत्रामध्ये तुम्ही जमा करू शकता. अक्कलकोटला जाणं शक्य नसल्यास तुम्ही तुमच्याजवळ स्वामी मंदिरामध्ये, स्वामी केंद्रामध्ये किंवा देवी देवतांच्या पायाभरणीच्या ठिकाणी ही पुस्तिका तुम्ही जमा करू शकता. याशिवाय तुम्ही वाहत्या नदीच्या पाण्यात किंवा समुद्राच्या पाण्यामध्ये देखील ही पुस्तिका अर्पण करू शकता. यामधील तुम्हाला काहीच करणं शक्य नसेल तर तुम्ही ही पुस्तिका देवघरामध्ये ठेवावी किंवा घरामध्ये एखाद्या स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी ठेवावी. ही आपली एक प्रकारची संपत्तीच आहे. यामुळे तिच्यावर धूळ बसणार नाही, ती खराब होणार नाही याची काळजी घ्यावी. आपल्या ह्या सेवेची संपत्तीच आपल्या कठीण काळामध्ये उपयोगी येणार आहे. यामुळे जास्तीत जास्त या नामजपाची सेवा करावी. तसेच अक्कलकोटमध्ये विभूती मिळते, त्या विभूती वाटपासाठी देखील या पानांचा उपयोग करण्यात येतो. किंवा तुम्ही एखाद्या धार्मिक संस्थेमध्ये अशी पुस्तिका मिळते का याची चौकशी करा. आता आपण पाहूया लिखित नामजपाचे फायदे काय आहे. जेव्हा आपण लिखित नामजप करतो तेव्हा आपले मन, शक्ती त्या देवतेच्या नावावर एकजूट होत असते. नियमित नामजप लिहिल्यामुळे आपली श्रद्धा, विश्वास त्या देवतेवर अजून दृढ होत. मनाची ती साधता येते. सर्व अडचण, नकारात्मक विचार दूर होतात. जी व्यक्ती नियमित नामजप करते तिच्या मनाला शांती प्राप्त होते. आपले विचार शुद्ध होतात आणि लिखित नामजप करत असताना व्यक्ती आपल्या विचारांना नियंत्रित करू शकतो. त्यामुळे आपण माळेवर जप करण्यापेक्षा लिखित जप करताना मन अधिक स्थिर होते. आपल्या विचारांची शुद्धता वाढल्यामुळे आपले जीवन अधिक सकारात्मक होते. आध्यात्मिक मार्ग वाढतो, तसेच आपल्या जीवनातील समस्या दूर होतात. तसेच भगवंताच्या नामाची गोडी लागते.
तुमचा लिखित नामजप पूर्ण झाल्यानंतर तुम्ही एखाद्या स्वामी केंद्रामध्ये ही वही जमा करू शकता किंवा तुम्ही तुमच्याजवळही ठेवू शकता. धन्यवाद.